नमस्कार मंडळी, एक जमाना होता की भारताच्या गल्लीबोळ्यात बॉम्बस्फोट व्हायचे. हजारो लोक त्या बॉम्बस्फोटात ठार झालेले आहेत आणि प्रत्येक वेळेस राज्यकर्ते सांगायचे की या बॉम्बस्फोटामागे पाकिस्तानचा हात आहे. हे इतकं कानावर यायचं की पाकिस्तान हा फार मोठा देश भासायचा आणि पाकिस्तानच्या या कृत्याला भारताकडे प्रत्युत्तर नाही का असाही प्रश्न निर्माण व्हायचा. पण राज्यकर्ते बदलले आणि काय परिणाम साधला गेला हे आपल्याला आता दिसून येते. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, भाजपचं सरकार आलं आणि सलग तीन टर्म हे सरकार आहे आणि पाकिस्तान मात्र भिकेला लागलेलं. एवढंच नाही मित्रांनो, तर आज पाकिस्तानची जी अवस्था झालेली आहे ती कधी काळी भारताची होती. आज नेमक्या त्या अवस्थेत पाकिस्तानला पोचवण्यात आलेलं आहे. आज पाकिस्तानमध्ये जागोजागी बॉम्बस्फोट होत आहेत. इतकंच नाही तर मुंबई अतिरेकी हल्ल्याचे जे जे मास्टर माइंड आहेत त्या सगळ्यांना अज्ञात व्यक्ती बहात्तर हुरांकडे पाठवतात. ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, एका बाजूला खायला अन्न नाही आणि दुसऱ्या बाजूला अज्ञात व्यक्ती अशा कारवाया करतायत की पाकिस्तान पुरता हादरून गेलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पाकिस्तानच्या सैन्यातील अनेक सैनिक हे आता राजीनामा देऊ लागलेले आहेत. पाकिस्तानचं लष्कर हादरलेलं आहे आणि हे सगळं कशामुळे झालं तर केवळ आणि केवळ केंद्रात नरेंद्र मोदी यांचं भक्कम नेतृत्व मिळालं त्यामुळे झालं. मंडळी, मोदींचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी मुंबईवर जो हल्ला झाला आणि त्यानंतर मोदी सरकार आलं. मोदी सरकारच्या काळात त्यांची सुरक्षा सल्लागार म्हणून नेमणूक झाली. त्यावेळेस त्यांनी मुंबईत एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणात अजित डोवाल यांनी पाकिस्तानला सक्त इशारा दिला होता की सव्वीस अकरा सारखा जर का धाडस करण्याचा प्रयत्न करू नका, त्याचे परिणाम वाईट होतील.
आज पाकिस्तानमध्ये एखादा बॉम्बस्फोट होतो किंवा अज्ञात व्यक्ती या सव्वीस अकराच्या हल्ल्यात ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना ठार मारतात, तेव्हा पाकिस्तानमध्ये अजित डोवाल यांचं नाव घेतलं जातं. या सगळ्या घटनेमागे अजित डोवाल आहेत असं तिकडची मीडिया, तिकडचे राज्यकर्ते बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतात. हे ही जी भीती आहे, ये जो डर है वो बहुत अच्छा है. अशी भीती भारताची असली पाहिजे अशी मनीषा आपण कधी काळी केली होती मित्रांनो, पण काँग्रेसच्या राजवटीत ते शक्य नव्हतं, ते शक्य नव्हतं. त्यासाठी मोदींसारखं एक खंबीर नेतृत्व हवं होतं आणि ते खंबीर नेतृत्व मिळाल्यावर भारत काय करू शकतो हे संपूर्ण जगाने पाहिलं, बघितलं मित्रांनो. मध्यंतरी बलूच बंडखोरांनी तिकडची एक संपूर्ण ट्रेन हायजॅक केली आणि इतकंच नाही तर पाकिस्तानी लष्करातल्या अनेक सैनिकांना त्यांनी यमसदनी पाठवलं. या घटनेमागेही भारताचा हात आहे असं पाकिस्तान ओरडतंय. मंडळी आठवा, मुंबईत सव्वीस अकरा झाला त्यावेळेस काय म्हटलं गेलं की पाकिस्तानचा हात आहे. मात्र पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याचं धाडस तत्कालीन सरकारांमध्ये नव्हतं किंवा त्यांचा सेक्युलरिझम त्याच्या आड येत होता आणि त्यामुळे पाकिस्तान एक माजलेलं राष्ट्र झालं होतं. खरं म्हणजे त्यांचा माज कशावर होता मित्रांनो, तर इंडियन फेक करन्सीवर त्यांचा माज होता. भारतीय बनावट नोटा तिथे तयार होत होत्या आणि त्या भारतात आणल्या जात होत्या, त्याच्यावर त्यांचा माज होता. मोदींनी नोटबंदी केली आणि पाकिस्तान भिकेला लागलं. एका बाजूला डोवाल यांचं रणनीती कौशल्य तर दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी यांचं आंतरराष्ट्रीय संबंध कौशल्य, या दोन खेळींमुळे आज पाकिस्तान पुरता हादरून गेलेला आहे. एका बाजूला नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण जगात पाकिस्तानच्या विरोधात जनमत तयार केलं, तर दुसऱ्या बाजूला अजित डोवाल यांनी पाकिस्तान पुन्हा सव्वीस अकरा सारखं धाडस करणार नाही हे काटेकोरपणे बघितलं. इतकं काटेकोरपणे बघितलं की आज पाकिस्तानची परिस्थिती अशी आहे की भिकेला लागलेलं राष्ट्र आता सैनिकही लष्कर सोडून चाललेलं, आणि हे केवळ आणि केवळ नरेंद्र मोदी यांच्यामुळे शक्य झालं. आणि त्याही पेक्षा मित्रांनो तुमच्या आमच्यामुळे हे शक्य झालं.
जर आपण मोदींना निवडून दिलं नसतं तर आजही भारतात गल्लीबोळ्यात बॉम्बस्फोट झाले असते आणि प्रत्येक वेळेस त्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे हेच आपल्याला ऐकायला मिळालं असतं. हे नको होतं म्हणून तुम्ही आम्ही मोदींच्या मागे उभे राहिलो आणि आज मोदींनी आपला विश्वास सार्थ करून दाखवला. हेच तर हवंय ना मित्रांनो, हेच हवंय. एका बाजूला पाकिस्तान संपतोय तर दुसऱ्या बाजूला चीनही आदरला जातोय. ही मोदींची रणनीती आहे आणि त्याचं सगळं श्रेय हे मोदींना, भाजपला मतदान करणाऱ्या सर्वसामान्यांचं आहे. आणि आज हा सर्वसामान्यच सुखावलाय, कारण पाकिस्तान को डर डर लग रहा है. तो भारतातला सर्वसामान्य म्हणतोय की ये डर अच्छा है. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.